हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये आज आपण चौकोनी गळा ब्लाऊज डिझाईन पाहणार आहोत. इथे ब्लाऊजचं कटिंग करून झालेलं आहे, ब्लाऊजचं कापड आणि अस्तरचं कटिंग केलेलं आहे आणि इथे हा काठ घेतलेला आहे. साडीचा हा काठ कोयरी डिझाईन फक्त घेतलेली आहे. ब्रॉड होता तर तुम्ही कट करून फक्त सेंटरची कोयरी डिझाईन घेतलेली आहे. आता आपण अस्तरवरती मेजरमेंट टाकून ब्लाऊजचं कटिंग करून घेऊया. त्याआधी चौकोनी गळा परफेक्ट कट कसा करायचा ते शिकूया. तर आता इथे मी अस्तरचं कापड घेतलेलं आहे. तर गळ्याची रुंदी जेवढी ठेवायची आहे तेवढी घ्यायची आहे. इथं 34 साईज चेस्ट आहे म्हणून मी 2.5 इंचाचा गळा घेतलेला आहे आणि खाली तुमच्या सुईनुसार तुम्हाला जेवढा गळा हवा आहे तेवढी खोली ठेवायची आहे. मला इथं 9.5 इंच तयार हवा आहे तर मी 10 इंचावर मार्किंग केली आहे, कारण हाफ इंच हा शिलाईमध्ये जातो. आता खालच्या बाजूने पण 2.5 इंचावरच मार्किंग करून घ्यायची आहे, कारण हा चौकोनी गळा आहे. वरती जेवढी मार्किंग करणार आहात तेवढीच मार्किंग खाली पण करायची आहे. आणि हा बॉक्स सरळ आखून घ्यायचा. पुन्हा एकदा चेक करायचं आहे आणि व्यवस्थित हा बॉक्स कुठेही कमी जास्त न करता खालच्या बाजूने पण 2.5 इंच आणि वरच्या बाजूने पण 2.5 इंच मार्किंग ठेवून तो सरळ आखून घ्यायचा आहे आणि नंतर ह्याचं व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील, कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. बेल आयकॉन प्रेस करून ऑलचं ऑप्शन प्रेस करा. आता मी ते चौकोनी गळ्याचं कटिंग करून घेत आहे. हे पहा, सरळ कटिंग करायचं आहे, कुठेही कमी जास्त होऊ द्यायचं नाही. हे झालं परफेक्ट चौकोनी गळ्याचं कटिंग. या अशा पद्धतीने कटिंग केल्यामुळे गळा कुठेही असा फाकला जात नाही, एकदम व्यवस्थित चौकोनी आकाराचा शेप येतो. आता कटिंग झाल्यानंतर आपण आता याचं स्टिचिंग सुरुवात करूया. आता हे ब्लाऊजचं सुईचं कापड आहे, तर मी इथे इन आउट करणार आहे. तर मी सुईच्या कापडावरतीच अस्तर अशा पद्धतीने ठेवून घेते. आता हे अस्तर व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे आणि ह्याला चारही बाजूने पिन लावून घ्यायचे आहेत. पिन लावल्यानंतर ह्याचा आकार कुठेही चेंज होत नाही आणि कापड इकडे तिकडे सरकत नाही. आता मी इथे पिन लावून ह्याला व्यवस्थित सेट करून घेते. हे पहा, अशा पद्धतीने एक सेंटरला वरती, एक सेंटरला आणि एक खालच्या बाजूने अशा पद्धतीने पिन लावते. आता इकडच्या बाजूने मी पिन लावणार नाही, कारण डायरेक्ट स्टिचिंगला सुरुवात करणार आहे. आता पाहू शकता, स्टिचिंग करताना एक 1/4 इंच शिलाई मार्जिन सोडायची आहे आणि मग पूर्ण चौकोनी गळ्याला आहे तशी शिलाई मारून घ्यायची आहे.
शिलाई मारताना अस्तरचं कापड आणि ब्लाऊजचं कापड कुठेही सरकणार नाही याची काळजी घ्यायची. व्यवस्थित हातानेच फिनिशिंग देत चौकोनी आकारावरती पूर्ण गळ्याला शिलाई मारून घ्यायची आहे. जसं जसं शिलाई मारून होईल तशा तशा पिन आपण काढून घेणार आहोत. हे पाहू शकता, एकदम सरळ स्ट्रेट शिलाई मारून घ्यायची आहे. तर शिलाई मारून झाल्यानंतर या पिन काढून घ्यायच्यात आणि गळ्याचं कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथे गळ्याचं कटिंग झाल्यानंतर चौकोनी जो भाग आहे तिथे असे नॉच देऊन घ्यायचेत व्यवस्थित. आणि आता हे अस्तर अशा पद्धतीने फोल्ड करून या अस्तरला व्यवस्थित सेट करून त्यावरती दापटीप मारून घ्यायचे आहे. हे अशा पद्धतीने व्यवस्थित कापड सेट करायचं आहे आणि मगच त्यावरती दापटीप मारायचे आहे. दापटीप मारून झाल्यानंतर पूर्ण जो काही अस्तरचा भाग आहे त्याच्या एकदम कडेवरती चारही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे आणि पूर्ण अस्तर ब्लाऊजच्या कापडाला शिलाई मारून घ्यायची आहे आणि जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. आता कटिंग करून झाल्यानंतर जे काही नेहमीचं आपलं जे टक्स मारतो ते टक्स मारून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही बाजूने टक्स मारून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट करा. हे पहा, टक्स मारून झाले आहेत. आता आपण इथे रेग्युलर जशी कमरपट्टी बनवतो तशीच कमरपट्टी बनवून घ्यायची आहे. आता मी इथं जो गळ्याचा भाग आहे त्याचेच बरोबर दोन पीस कट करून घेतले आहेत. त्यांना सेंटरला जोडून मी इथे कमरपट्टी तयार करून घेत आहे आणि जशी रेग्युलर आपण कमरपट्टी जोडतो त्याच पद्धतीने कमरपट्टी जोडून घ्यायची आहे.
आता कमरपट्टी जोडून झाल्यानंतर मी हा काट घेतलेला आहे. तर आता हे आपण एक्स्ट्राचं जे थोडंसं कापड ठेवलं होतं तर त्या बाजूने अशा पद्धतीने पूर्ण पट्टीला शिलाई मारून घ्यायची आहे. आता दुसऱ्या बाजूने पण आपण सेम तशीच शिलाई मारून घेऊया. अशा पद्धतीने शिलाई मारल्यानंतर दोन्ही बाजूने व्यवस्थित फिनिशिंग येईल ह्या पट्टीला, कारण आपण इथे कुठेही लेसचा वापर करणार नाही आहे, त्यामुळे दोन्ही बाजूने व्यवस्थित फिनिशिंग करून घ्यायची आहे. आणि आता बरोबर ब्लाऊजवरती अशा पद्धतीने ही पट्टी एकदम गळ्याच्या किनाऱ्यावरती ठेवायची अगोदर आणि गळ्याच्या कडेच्या बाजूने याला टीप मारून घ्यायची, एकदम गळ्याच्या एकदम कडेवर ठेवायची व्यवस्थित आणि मग टीप मारायची. आता जिथे चौकोन आहे तिथे आल्यानंतर ही पट्टी हे पाहू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित फोल्ड करून घ्यायची. ही फोल्ड करताना खालची पट्टी खालचा भाग अशा पद्धतीने वरच्या पट्टीच्या खाली टाकायचा आहे, म्हणजे इथं जास्त जॉईंट दिसत नाही आणि बरोबर चौकोनी आकार आला पाहिजे अशा पद्धतीने सेट करून घ्यायची आहे. आता ही शिलाई पुन्हा एकदा लॉक करून वरती घ्यायची आहे आणि वरच्या बाजूने अशा पद्धतीने पुन्हा एक शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे दुसऱ्या बाजूनेही सेम त्याच पद्धतीने व्यवस्थित सेट करायचं आहे आणि मग शिलाई मारायची आहे. इथे पट्टी फोल्ड करताना आकार कुठेही चेंज होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. मी जशा पद्धतीने फोल्ड करत आहे तसं तुम्ही ते लक्षपूर्वक पहा आणि त्याच पद्धतीने करा. हे पहा, अशा पद्धतीने फोल्ड करून झाल्यानंतर आता ही सरळ अशी टीप सरळ वरती घ्यायची आहे. खूप छान आणि सुंदर वाटते ही ब्लाऊज डिझाईन. अशी ब्लाऊज डिझाईन तुम्ही कोणत्याही काठपदराच्या साडीवर करू शकता. आता दुसऱ्या बाजूनेही आपण जे काही ओपन स्पेस आहे त्या बाजूने पण आपण एकदम कडेवरती शिलाई मारून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला शिलाई मारून झाली आहे. आता जे एक्स्ट्राची पट्टी आहे ती कट करून घ्यायची आहे. ब्लाऊजचं व्यवस्थित फिनिशिंग करून घ्यायचं आहे. पाहू शकता आपली इथे ब्लाऊज डिझाईन तयार झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या मैत्रिणीला सपोर्ट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.